Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी शेपूची भाजी अगदी मोजक्या साहित्यात लहान मुलांना आवडेल अशा पद्धतीनं आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वेळ न घालवता मस्त अशी भाजी तुम्ही करा आणि भाकरीसोबत भन्नाट बेत करा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ आहे, पोहे खायचे चार चमचे मी घेतलेले आहे, चार ते पाच. पाली दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी डाळ आणि अशा कंडिशनमध्ये दहा मिनिटं आपण डाळ भिजू घालणार आहोत. आहे सगळीकडे हिरवळीचं वातावरण आहे, पावसाचं प्रमाण हे चालू आहे आणि त्यातच मस्त अशा भाज्या मार्केटला भरपूर अशा आल्या आहेत. मी दोन पेंडी शेपूचे आणले आहेत. प्रथम आपल्याला ह्याची गाठ सोडायची आहे आणि तुम्हाला जी सुतळीनं बांधलेली गाठ असते ती काढून घ्यायची आहे आणि अगोदर भाजी धुण्याच्या अगोदर आपल्याला भाजी निवडून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी कोवळी भाजी आहे, त्याची अशा प्रकारे देठं घ्यायची आहेत आणि भाजीच्या कवळे कवळे देठं अशा प्रकारे कट करायचे आहेत हाताने. तर अशाच कंडिशनमध्ये तुम्हाला आणखीन दाखवते, कट करून घ्यायचे आहेत. असे दोन काड्या घ्यायच्या आहेत, त्याला व्यवस्थित पाहायचे आहेत आणि अगदी अशा प्रकारे कट करायचं आहे हाताने. आणि कट केलेली सध्या आपल्याला पेंडी अशाच्या अशी ठेवायची आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला चाकून कट करता येईल. तर प्रथम मी अशा प्रकारे पूर्ण हे दोन्ही पेंड्या निवडून घेते, कट करून घेते. आणखीन एकदा तुम्हाला रिपीट दाखवते. दोन काड्या घ्यायच्या आहेत आणि अगदी भरपूर असे काड्या घ्यायच्या आहेत, कवळ्या असेल तर, जर कवळ्या नसतील तर नको. तर अशा प्रकारे मी पूर्ण आता कट करून घेते, हाताने तोडून घेते. आता एका शिस्तीत मी कशी भाजी तोडून घेतलेली आहे, अगदी एका शिस्तीत आणि एका पहा कसे गुच्छ करून मी तोडून घेतलेले आहे. देठाकडला एकीकड भाग घेतलेला आहे आणि शेंडे एकीकडे घेतलेले आहेत, जेणेकरून व्यवस्थित चिरता येईल. पण चिरण्या अगोदर आपल्याला प्रथम धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने स्वच्छ. प्रकारे दोन पाण्याने स्वच्छ मी शेपू धुवून घेतलेला आहे पोह्याच्या चाळणीत आणि अशा प्रकारे तिरकी चाळणी करून ठेवायची आहे, जेणेकरून पूर्ण पाणी नितळलं जाईल. आणि तर तुम्ही पाहू शकता मस्त असे मी भरपूर देठ कवळे घेतलेले आहेत आणि त्या स्टेजमध्ये मी धुतलेले आहे भाजी. आता ही नितळायला पाच ते दहा मिनटं ठेवायची आहे, जेणेकरून मस्त भाजी चिरता येईल सुकल्यानंतर. इथलं पाणी नितळेपर्यंत आणि भाजी सुकी होईपर्यंत आपण तोपर्यंत भाजीसाठी लागणारे सामग्री चिरून घेऊया. तर मी दोन लहान प्रकारचे कांदे फोडणीसाठी घेतले आहेत, ते अतिशय बारीक अशा कंडिशनमध्ये मी चिरून घेणार आहे. कांदा जास्त घेण्याची आवश्यकता नाही, फोडणीसाठी छोटासा कांदा घेतला तरी चालेल. मी दोन पेंड्या आहे म्हणून मी दोन कांदे घेतले आहेत, तेही अतिशय छोटे असे घेतले आहेत. तर तर तुम्ही पाहू शकता अतिशय बारीक असा फोडणीसाठी कांदा चिरायचा आहे, कारण शेपूची भाजी म्हणलं की लहान मुलांना शक्यतो आवडत नाही, त्यामुळे कांदाही आपला चिरलेला घातलेला दिसून येतात. त्यासाठी अतिशय बारीक अशा कंडिशनमध्ये मी कांदा चिरून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे कांदा चिरून घेणार आहे. एक झाला आहे, आणखीन एक चिरून घेणार आहे. टोमॅटो चिरून घ्यायचा आहे, त्याच कंडिशनमध्ये अतिशय बारीक असा चिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनं तुम्ही अर्धा किंवा अर् एक टमाटे घालू शकता. मी अर्धा घातला आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यात एक लालशी घेतलेली आहे गाबोळी, मस्त फ्लेवर येतो. आणि अतिशय बारीक असे कटिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मिक्सरमध्ये बारीकही करून घेऊ शकता ओबडधोबड, पण मी अशा प्रकारे तुकडे करून घालणार आहे, जेणेकरून मस्त भाजीला टेस्ट येते. हिरव्या भाजी खाते वेळेस दाताखाली अशी मिरची आल्यानंतर अधिक झणझणीत आणि मस्त टेस्ट देते. त्यामुळे मी अशा प्रकारे चार पाच मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन शेपूच्या पेंड्या आहेत, त्यामुळे मी वीस ते पंचवीस लसण पाकळ्या घेतल्या आहेत आणि अगदी ओबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये करायचा नाही, कारण अशा ओबडधोबड कुटल्यामुळे मस्त फ्लेवर येतो भाजीला आणि अधिक टेस्ट आपल्या शेपूला येते. न खाणारेही खातील, कारण लस लसण हा असा भाजीचा घटक आहे की तो प्रत्येक भाजीची चव वाढवतो. त्यामुळे मी अशा प्रकारे सेपरेट कुटून घेत आहे. तर पाहू शकता बोलत बोलत आपला लसण बारीक झालेला आहे, जास्त बारीक केला नाही, मी ओबडधोबड केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट पाहू शकता, मी जास्त मोठा ढीही घेतलेला नाही आणि जास्त बारीकही नाही, मग मीडियम साईजचं मी कूट करून घेतलेले आहे. भाजून खरपूस शेंगदाणे भाजले आणि नंतरच कूट केलेला आहे. भाजी चिरून घेताना एक खास तुम्हाला दक्षता, अशा प्रकारची भाजी आपण घेतल्यानंतर काड्याकडली भाग तो अशा प्रकारे धरायचा आहे आणि आपल्या उजव्या साईडला अतिशय बारीक बारीक करून आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. एका साईजमध्ये चिरून घ्यायची आहे, कारण भाजी एक लेवलनं चिरल्यानंतर भाजी अशी मस्त दिसते आणि काड्या वगैरे भाजी दिसत नाहीत, त्यामुळे चिरताना खूपच दक्षता घ्यायची आहे. एक लेवल भाजी चिरायची आहे. प्रत्येक चिरते वेळेस एक ना एक काडी कट झाली पाहिजे, तेव्हाच भाजी आपली ओबडधोबड दिसणार नाही केल्यानंतर. तर पाहू शकता अतिशय बारीक अशी एक लेवलनं मी भाजी कट केलेली आहे. अशाच कंडिशनमध्ये अशा स्टेजमध्ये मी पूर्ण भाजीचे दोन पेंड्या कट करून घेते. पाहू शकता किती मस्त एक लेवलनं मी पूर्ण भाजी चिरून घेतलेली आहे. माझा मुलगा तर भाजी कोण चिरली ह्याच्यावर तो जेवण करतो, कारण दीदीनं जर भाजी चिरली तर समजायचं ओबडधोबड कमी जास्त प्रमाणात चिरली, आणि मम्मीने चिरली तर व्यवस्थित चिरते, तर त्यानं जेवण करतो, ही भाजी आवडीनं खातो. कारण भाजी जर व्यवस्थित चिरली तर व्यवस्थित दिसते आणि दातात वगैरे अडकत नाही आणि खाते वेळेसही मस्त होते. तर पाहू शकता अशा प्रकारे एकदम मी एक लेवलनं पूर्ण दोन्ही पेंड्या कट केलेल्या आहेत. मस्त अशी मोठी कढई ठेवलेली आहे, भरपूर अशी शेपू आहे त्यामुळे, आणि मोजकंच पालेभाज्याला तेल घालायचं आहे. मी हे रेग्युलर छोटंसं माप आहे रोजचं यूज करायचं, ते मी दोन माप टाकणार आहे आणि दोन कडकड झाले की फक्त आपल्याला जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची नाही, फक्त जिरेचा फ्लेवर ठेवायचा आहे शेपूसाठी. आणि जिरे तडतड झाले की आपल्याला फोडणीसाठी चिरलेला कांदा टाकायचा आहे. मस्त असे जिरे लालसर झालेले आहे. आता कांदा टाकून घेतलेला आहे. मस्त असा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. दोन ते तीन सेकंद झालेला आहे. आता मी टोमॅटो घालत आहे त्यात, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. टोमॅटो घालून ही दोन मिनिटं झालेले आहे, पाहू शकता. आता कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे आपल्याला. स्टेप बाय स्टेप आपल्याला हे सारण तळून घ्यायचं आहे. मस्त फ्लेवर येतो, मस्त भाजी होते. फक्त तळण्याचं मस्त करायचं आहे सारण. तर हेच तळत असतानाच आपण लसण पेस्ट घालणार आहोत. जी ओबडधोबड कुठली आहे ती लसण पेस्ट घालायची आहे. पण कांदा टमाटो कमीत कमी फिफ्टी पर्सेंट सॉफ्ट झाल्यानंतर घालायचा आहे, तोपर्यंत घालायचा नाही. लसण पेस्ट भरपूर अशी आपण लसण पेस्ट घातलेली आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे त्याच सारणमध्ये, त्याच तेलात. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. मस्त सॉफ्ट असं सारण झालेलं आहे आपलं.
डाळ भिजवलेली आहे, त्यातलं पाणी काढायचं आहे आपल्याला. दहा मिनटं झालेले आहे. डाळ आपल्याला घालायची आहे. पूर्ण डाळ मी घालून घेते मस्त अशी. थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. थोडीशी आणखीन झणझणीत भाजी बनवण्यासाठी मी कश्मीरी मिरची घालत आहे, जेणेकरून मस्त झणझणीत आपली भाजी होते. हिंग पावडर चिमटभर घालायचं आहे, मस्त फ्लेवर येतो भाजीत. आपलं मीठ राहिलेलं आहे, पण भा भाजी शिजण्याचा अंदाज बघून आपल्याला घालायचा आहे. तर हळूहळू आता आपल्याला पाहू शकता किती खुल्ली खुल्ली झालेली आहे. शेपू सोडून घ्यायचा आहे, भरपूर असा आहे, त्यामुळे दोन टेजमध्ये मी खालीवरी करायचं आहे. पाहू शकता. आणि हा थोडासा जरा चोपल्यानंतर पुढचा शेपू घालणार आहे मी. भरपूर असा आहे ना, त्यामुळे दोन पेंड्याचं सारण आहे. आता उरलेला शेपू घालून घेते. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण शेपू घालून घेतलेला आहे मी. मी खालीवरी करून घेते. मस्त उलतण्याने करून घ्यायचं आहे, किंवा अशा तुमच्याकडं लोक लाकडी उलतण असेल तर त्याच्याने करू शकता, कारण भाजी भरपूर अशी आपली आहे. आता ह्या सारण कंडिशनमध्ये दाण्याचा कूटही मी पूर्ण घालून घेत आहे. पूर्ण भाजी आता मी खालीवरी करते. प्रमाण आता लक्षात आलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. भाज्यात मीठ कमी लागतं आणि भाजी कमी झाल्यानंतरच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अगोदर घालायचं नाही, प्रमाण चुकतं, भाजी खारी होते. तर पाहू शकता प्रमाण भाजीचं कमी झाल्यानंतर मी शेवटी मीठ घातलेलं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण सारण आपल्या भाजीशी एकरूप झालेलं आहे. मस्त अशी भाजी सुगंध येत आहे. अगदी कोणीही सहज ओळखल की ह्या घरात शेपूची भाजी होत आहे आणि भन्नाट झणझणीत असा वास सुगंध दरवळत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण भाजी मी खालीवरी केलेली आहे. हां, पहा किती सुंदर दिसत आहे. अतिशय योग्य डाळीचं प्रमाण घातलेलं आहे. दोन पेंडीसाठी पोहे खायचे चार चमचे घातलेले आहेत, त्यामुळे एकदम परफेक्ट मेजरमेंट आणि क्वांटिटी आहे.
अशा कंडिशनमध्ये आपल्याला पूर्ण वाफ आतमध्ये राहील अशा कंडिशनमध्ये पाच मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. शेपूची भाजी शिजणं खूप गरजेचं आहे, कारण ती भाजी सॉफ्ट शिजली तरच खमंग लागते. मिनटात आपल्याला भाजी खालीवरी एकदा करून घ्यायची आहे. पाहू शकता भाजीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि भाजी खालीवरी करायची आहे. तुम्ही मैत्रिणींनो जर माझे टिप्स फॉलो केलं तर तुमच्या घरातले लहान लहान मुलं अगदी आवडीनं ही भाजी खातील, कारण लहान मुलं ही शक्यतो आवडीनं भाजी खात नाहीत, कारण ह्याचा वास येतो आणि परफेक्ट अशी जमली तरच भाजी ही व्यवस्थित खाण्यासाठी लागते, नसला भाजी तेवढी खास लागत नाही असे लहान लेकरांचं म्हणणं आहे. तर पाहू शकता मस्त अशी ही आरोग्यासाठी तर खूपच महत्त्वाची आहे. पोटाचा विकार जर एखाद्याला घरात असेल तर नक्कीच अशा मी सांगते त्या टिप्स फॉलो करून तुम्ही रेसिपी बनवा, कारण ही घरात एकदा नाही तर आठवड्यातून दोनदा ते तीनदा होईल. तर अशा प्रकारे मी एकदा खालीवरी करून घेतलेली आहे पाच मिनिटाच्या वेळेच्या आत आणि आणखीन अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहे, हवा बंद, मस्त शिजली जाते. आता मस्त असे पाच मिनटं झालेले आहेत, मस्त अशी भाजी आपली शिजत आहे. जर तुम्हाला पाण्यात भाजी हे खुल्ली खुल्ली पाहिजे असेल तर आणखीन तुम्ही गॅसवर दोन मिनटं ठेवू शकता आणि जर तुम्हाला थोडंसं पाणी असलेली भाजी खायची असेल तर आत्ताच गॅस बंद करू शकता किंवा ही तर आत्ता तर ही भाजी खुल्ली खुल्ली झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. फक्त पाच मिनिटात मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. तसं डाळही आपली मस्त वाफरली आहे, कारण आपण भिजवून यूज केलेली आहे. पहा अशा प्रकारे मस्त अशी आपली भाजी फक्त पाच मिनिटात तयार झालेली आहे. अगदी जवळून पहा किती सुंदर भाजी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाजी थंड व्हायला साईडला ठेवते. अशी भाकरी घ्यायची आहे आणि आपली ही शेपू तयार झालेला पाहू शकता किती सुंदर झालेला आहे, किती खुल्ला खुल्ला झालेला आहे, एकदम भन्नाट चव देणार आहे. भाकरीसोबत तर नक्कीच दुपारच्या वेळेस ही बेत करू शकते. आणि पहा शेपूची भाजी एकदम भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी साधी सोप्या पद्धतीने केलेली कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. प्लीज प्लीज अगदी थोडी जरी आवडली तरी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत साध्या सोप्या पद्धतीनं मी आणखीन रेसिपी घेऊन येते. Bye, take care.